हा आणि कांदो, कांदा नाही कांदो, प्युअर मालवणी माणूस आम्ही.
फोडणी त्याला थोडी कांदा, हां
कसं झाला?
हम्म, चांगलं झालं, चांगलं झालं.
हा चांगला झाला.
हो
अरे स्वतः बनवलं चांगलाच सांगतो तो.
खाणारे सांगते ना. हा आमचा भाऊ आहे, हा मेन आहे, हा आमचा मोठा दादा आहे.
मेन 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 आमच्या ग्रुपचा मेन आहे निलेश.
पण आज यांनी श्रावण पाळलाय, त्यामुळे आज त्यांनी मटण खाल्लेलं नाहीये.
हा मटण खाल्लं नाही. आणि सौम्या झालं तुझी तयारी?
हा
चल
माझं चप्पल बाहेर आहे.
ओके थांब, शूज हां चप्पल घाल तोपर्यंत. ही घालते चप्पल, हां घाल नीट घाल. चावी घेतली बाईकची? चावी घेतली काय?
लावली
ओके. कुठे चाललो आपण आज? फिरायला ना? कुठे?
फिरायला.
तर मित्रांनो सौम्याला खूप आठ दिवसांनी बाहेर घेऊन चाललो आहे, कारण ॲक्च्युली तिला खूप बरं नव्हतं. नवीन व्हायरल आलेला आहे हँड माउथ फूट, तो झालेला तिला. ॲक्च्युली त्याच्यामुळे खूप जपावं लागलं. आणि त्या टायमिंगला असं होतं की फिवर पण येतो आणि कधी कधी येत पण नाही. पण ते हँड माउथ फूट क्लिअर झाल्यानंतर तिला थोडा फिवर आलेला, म्हणजे असं हाताच्या तळव्यांवर पायाच्या तळव्यांवर असे छोटे छोटे डाग येतात लाल लाल. तर थोडंसं तिला खूप जपावं लागलं. नॉनव्हेज वगैरे काही देत नव्हतो आम्ही तेव्हा, म्हणजे डॉक्टरच बोललेले. तर आता थोडं क्लिअर आहे. तर खूप कंटाळलेली ती, तर म्हणून तिला आता घेऊन चाललो आहे बाहेर. तर खूप खूप स्वागत आहे मित्रांनो या नवीन व्हिडिओमध्ये. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. ती पण खूप कंटाळलेली. तर आता मी पहिलं चाललो आहे मित्राच्या घरी. मित्राने जस्ट एक दोन महिन्यापूर्वी घर घेतलं आहे नवीन डोंबिवलीमध्येच. तर मला खूप दिवसापासून बोलवतं आहे, तर म्हटलं आज दिवस चांगला आहे, आजच जाऊ, फ्रेश होईल सौम्या पण. तर म्हटलं तिकडेच जाऊ. मग आता मी पहिलं चाललो आहे मित्राच्या घरी. इथून आहे गरिबाचा वाडा म्हणून आहे, त्या गरिबाच्या वाड्यात तिकडे रूम आहे. तर तिकडे आम्ही त्याचं घर बघू आणि मग तिकडून बघू कुठे जायला भेटलं तर जाऊ, ते नंतरचं. तर आता मी चाललो आहे मित्राच्या घरी. तर सौम्य पण येते, सगळं झालेलं आहे. तर निघूया ना?
पाय काय ठेवायचंय? पप्पा मला सांगा, तुम्ही हा तुम्ही पाय का ठेवतात दरवाजावर?
चल चल. पाय नाही ठेवला तो, हे जा जाम झाला ना आपल्या पावसामुळे. चल पुढे चल, पुढे चल. तुझा गॉगल नाही घेतला बाबू?
मला मग तुम्ही नाही आणलंय.
ठीक आहे चालेल. पाऊस नसल्यामुळे थोडं बरं आहे, नाही तर बाईक पूर्ण ओली होते. आणि कवर टाकावं लागतं कुत्र्यांमुळे, कुत्रे हालत खराब करतात. बाबू झोपला असेल बघ.
हे समोर आहे गरीबाचा वाडा आणि मित्राचं घर आहे या बिल्डिंगमध्ये. आपण आता इकडे चाललोय आणि हा गरीबाचा वाडा रिक्षा स्टँड आहे. बाईक आपली इकडे उभी केली आहे आणि आपल्याला जायचं आता चौथ्या माळ्यावर. चल नीट काय खाली. हो सावंत, बोटी काढली. हो का मित्र, आता उठता ब्रश करताय, बघितलं बाबू. तर मित्रांनो, हा आहे मित्र विनायक सावंत, ह्याच्याच घरी यायचं होतं आणि तब्बल आम्हाला आमच्या मैत्रीला आता तेरा वर्ष झाली आहेत. कारण मी ज्या ज्यावेळी मुंबईमध्ये आलेलो तेव्हा आमची ओळख झाली. पहिल्यांदा मी कल्याणला राहायचो, मी पण भाड्याने राहायचो कल्याणला, तेव्हा हा काकीकडे राहायचा, तेव्हा आमची ओळख झाली. आणि दोन महिने झाले आता डोंबिवलीमध्ये आलाय आणि त्याच्याच घरी मस्त की पोह्याचा बेत केलाय. आल्या आल्या पोहे दिलेत. सौ.
इथेच येणार आहे, कारण त्याची पण बायको जॉबलाच गेली आहे. तर आम्ही इथेच मस्त की आज जेवण बनवणार आहे तिघं मिळून. जर तो आता येतोय ritesh rasam, त्याला सांगितले म्हटलं सगळं घेऊन येताना चिकन वगैरे, म्हटलं आपण इथेच बनवू. तर रितेश खूप चांगलं बनवतो जेवण. आता तर आज तो बनवणार आहे जेवण आणि मस्त की आम्ही इथेच एकत्र जेवणार, कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटतोय. आणि पहिल्यांदा कल्याणला असताना आम्ही खूप एकत्र होतो, एकत्र राहायचो आणि एकत्र फिरायचो वगैरे. पण आता सगळ्यांची लग्न झाल्यामुळे सगळं इकडे तिकडे पसरले, त्यामुळे खूप दिवसानंतर आम्ही भेटतोय. विनयन तो कुकर लावलाय आता, आणि आता आपला रितेश अजून आला नाही. इले इले हा राजे इले, राजे इले, राजे इले.
नमस्कार. हे झाडू पाडलास त्याच्यात.
कैची पडली असते त्याची.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा पार्टीचा बेत आहे संडेचा. या.
मित्रांनो एक मिनिट, अरे पहिलं ओळख करून देत.
हा Okay okay.
हा ritesh rasam हरकुळ ना, हा हरकुळ.
हरकुळ खुर्द रासमांचा
तो जरा रेल्वेत लागल्यापासून जरा गाठभेट आपली कमी होता खूप दिवस, हा आणि खूप दिवसापासून भेटल्यामुळे आज आम्ही बेत मस्तपैकी केला.
बिझी असतो थोडा मी,
आणि आज आपला आचार्य हा आहे, तो चिकन बिकन सगळं घेऊन इलेला. तर आता थोडं आपलं चिकन बनवणार आहे. विनयन तर कुकर लावले ना ऐकलं, हा हो काय हो ठेवलं नाही इकडे.
होय लावलाय ना सुरुवात केलं आपण.
काय लायटर टाकायला होतं. हां पीस. हां तर आता आम्ही चालू केलो. सध्या आता पहिला कलेजा आम्ही करून घेतो. मस्तपैकी रितेशने इकडे मसाला वगैरे लावून ठेवला आहे. मी तर बोलतोय फ्रीजमध्ये ठेवा का चिकन थोडा वेळ, थोडा जरा चांगलं हे होईल ना, ते मेल्ट होईल.
हा ठीक. फ्रीजमध्ये फोडणी झाली.
आता तिथे काय काय टाकलं तिथे याच्यात?
तेल, जिरा आणि मिरची.
आणि कांदा, म्हणजे फोडणी त्याला थोडी कांदा.
हा आणि कांदो. कांदा नाही, कांदो. प्युअर मालवणी माणूस आम्ही.
हां,
कांदो कांदो असलो की कसा कलेजाक मीठ, मसालो आणि हळद.
आणि कलेजा काय लावलं? हा हा. आणि बाहेर बहुतेक पावसाचं वातावरण होता ना, मग म्हणजे अजून मजा येते थोडी.
हा होता वातावरण होता. कल्याण का कल्याणला काकी बघित ना?
बघतली कल्याण का झाला तिकडे, फोंड्या बिंड्या सगळीकडे गेला आता.
हा हा लाईव्ह काय?
लाईव्ह लाईव्ह नाही.
अरे ऑइल लागतंय काय? अरे डस्टला तो ह्या ना.
तर फायनली रितेशने कलेजी एकदम जबरदस्त बनवली आहे झणझणीत ना.
हो नक्कीच. आता बघूया, खाऊन दाखवा कशी झाली आहे.
पण तू किती वर्ष झाले जेवण करतोय असं, म्हणजे काय तुला सवय लागली कशी?
झाले आता पाच सहा वर्ष झाली. हा कल्याणला असताना एकटा होतो तेव्हा करायचो जेवण.
नाही पण ॲक्च्युली खरोखर रितेश खूप जेवण चांगलं बनवतो, कारण मी आता दुसऱ्यांदा खातो त्याच्या हातचं. आणि आता फायनल झालेलं आहे. आता इकडे हे मला चिकनची तयारी, कांदा वगैरे भाजून घेतोय आणि चिकन तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून मेल्ट करतोय. आणि आता हे कलेजा करून आता चिकनला करणार ना तू?
हो हो.
ठीक आहे, चल तोपर्यंत आम्ही बाहेर आहोत, बसलोय.
हा
फोडणी घातलं काय? काय रे
हम्म.
फोडणी फोडणी दिली आता कांदा टाकून. आता सध्या चिकन बनवतोय मस्तपैकी. आणि कलेजा एक नंबर होती, खूप जबरदस्त टेस्टी होती आणि संपवली पण लगेच. तर आता चिकन बघू मस्त ब कधी बनवतोय, कारण खूप भूक लागली आहे. आणि चिकन पण मला वाटतं खूप जबरदस्त मेल्ट झालं असेल, कारण मगाशी मी ठेवलं आहे, अर्धा तास झाला असेल फ्रीजमध्ये ठेवल्यावर. आणि इकडे मला वाटतं हे काय आहे, वाटण लावलं ना, हे हे वाटण आहे.
वाटण लावलंय.
मस्तपैकी आता फोडणी देऊन चिकन बनवेल आणि आम्ही थोड्याच वेळात आम्ही मस्तपैकी जेवू. आणि भूक पण लागली खूप जबरदस्त. मिस्टर ritesh rasam आजचे आचारी. तर मित्रांनो चिकन पण आमचं झालेलं आहे आता, कारण मला वाटतं चांगली उकळी आलेली आहे, उकडलं आहे, चांगलं शिजलेलं आहे.
पीस बीस बघताय.
कारण मला वाटतं रितेशने फोडणीला लावून अर्धा तास त्याने ठेवलेलं आहे गॅसवर. आणि खूप जबरदस्त स्मेल तर एक नंबर येतोय, म्हणजे मला वाटतं ते टेस्ट एक नंबर असणार.
चोरलं काय?
बघू आता खाल्यावरच कळेल आपल्याला कसं केलंय चिकन.
हा
काय काय टाकलं याच्यामध्ये फोडणीला?
फोडणीला जास्त काय नाही, कांदा, मिरची, लसूण याची तेलाची फोडणी दिली.
ओके ओके, म्हणजे कारण मला त्या वासावरनं तर कळतंय स्मेल घेऊन.
त्यामुळे तेलामध्ये चिकन परतून घेतलं, शिजवलं आणि वाटप टाकलं.
हां,
कोकणी पद्धतीमध्ये केलेलं आहे.
कारण तर कोकणी पद्धतीमध्ये एक नंबर, म्हणजे मला वाटतं आज एक नंबर आपला बेत झालेला आहे.
हा
आणि खूप योगायोगाने आम्ही आज सगळेजण भेटलो आहे, विनायक, मी, रितेश खूप. आणि आमचा अजून एक मित्र मीच आहे आमच्यावरनं, तो उल्हास, हा गणेश, गणेश सावंत, हा विनयचा मित्र आहे, आपला सॉरी विनायकचा भाऊ आहे.
गणेश गणेश सावंत.
तो आज नाही आला कारण त्याला काहीतरी कामानिमित्त थोडासा तिकडे बिझी झाला तो. तो उल्हासनगरला जातो. तर आम्ही आज तिघच जण आहोत. आता आमची ह्याच्यानंतरची पण ट्रिप एक होणार आहे पावसाळ्यातली, आमची दरवर्षी होते ट्रिप. तर आम्ही बघू, अजून ठरवलं नाही पण कुठेतरी जाणार आहोत. आणि आज आम्ही तिघजण भेटणार भेटलो आहोत एकत्र. आणि रितेशने मस्तपैकी चिकन बनवलं आहे, तर आम्ही आता जेवणार. आणि जर पॉसिबल झालं तर आम्ही संध्याकाळी कुठेतरी फिरायला जाणार असं आपण ठरवलं आहे. तर बघू ते पुढचं पुढे आहे. पण आता तर चिकन एक नंबर बनवलं आहे आणि कलेजा तर एक नंबर होती. आता आम्ही जेवू आणि मग पुढचं प्लॅन पुढे करू आपण.
गोसावी टेस्ट कर.
आ एक नंबर.
हा आपण भारी बघितलं वाटतं.
आ जबरदस्त बनवले चिकन, जबरदस्त. आ चांगला सर्व चांगला.
खरोखर
तू पण टेस्ट कर जरा.
एक मिनिट.
तुझा कसा झाला?
हम्म, चांगले झाले, चांगले झाले.
हा चांगला झाला.
हो,
अरे स्वतः बनवलं चांगलाच सांगतो तो.
होय.
खाणारे सांगते ना.
तर आम्ही आता फायनली जेवायला बसलोय. रितेश आमचा वाढतोय आमका सगळ्यांका.
ते स्कूप हा.
रितेश आम्हाला वाढतोय आता. हे चिकन आहे, इकडे राईस आहे. सौम्याला भूक लागली त्याच्यामुळे तिला लवकर दिलं, तर त्या जेवते सौम्या. इकडे विनायक बसला, इथे रा रितेश आणि मी सिद्धेश. तर आम्ही आता मस्तपैकी जेवतो आणि बघतो कसं काय चिकन बनवलं आहे. हंड्रेड पर्सेंट चांगलंच बनवलं असेल. मस्तपैकी जेवण झालंय, जबरदस्त जेवलं आहे. आता झोपायचं आहे थोडं. आणि आता आले आपले विनायकचा भाऊ आलाय.
तो भाऊ आहे, हा मेन आहे, हा आमचा मोठा दादा आहे.
हा मेन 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 आमच्या ग्रुपचा मेन आहे निलेश.
पण आज यांनी श्रावण पाळलाय, त्यामुळे आज त्यांनी मटण खाल्लेलं नाहीये.
मटण खाल्लं नाही आणि श्रावण कडक पाडतो तो.
आज त्यांनी श्रावण पाळलाय. स्माईल बघा त्याची, बघा लाजतोय तो.
तर हा विनय विनयाचा भाऊ आहे आपला निलेश सावंत.
काहीतरी बोल.
आणि इकडे आहेत हा आहे पिंट्या आणि हा आपला सिद्धेश भाई, शिवभक्त सिद्धेश. आणि हा पिंट्या. काय काय खाली बघतात काय? बदाम बघतात.
बदामा.
अच्छा बदाम बघतात. हा गणे काय विचारतो तू?
श्रावण आहे आज त्याचा, त्यामुळे आज तो मटन चिकन नाही खात.
हा नक्की खात नाही की खाऊन आलाय घरून?
नाही नाही
नाही हो, आमका माहित, आमका सांगता काय तर खाऊन इलो असतो तो.
नाही नाही. हो.
खाऊन खाऊन येले का?
नाही पण
आमचा दादा आहे तो, आमचा गायडन्स. आज जे काही आम्ही आहोत त्याच्यामुळे आहोत.
गण्यामुळे
हा हो.
पण आपल्या खूप दिवसांनी भेटला ना, खूप दिवसांनी भेटला ना आपण.
खूप खूप सहा महिन्यांनी तरी भेटलोय मी गण्याला.
नाही पण ॲक्च्युली तब्येत त्याची खराब होती, तब्येत खराब होती त्याच्यामुळे तो भरपूर दिवसांनी भेटला आपल्याला आज.
गण्याला ते ते त्याचं मनोगत विचार त्याला.
आणि हालत नाही म्हणून विचारायचं आहे पण त्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर हा व्हिडिओ आपण इथे संपवतोय.
नक्की
हा ritesh rasam जबरदस्त चिकन बनवला आज, खूप जेवलो मस्तपैकी. तर हा व्हिडिओ इथे संपवतो. आवडला तर नक्की लाईक करा आणि आणि सबस्क्राईब पण करा.
कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.